आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाची माघ पौर्णिमा यात्रा दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सुरू होत असून या यात्रेसाठी कोकणातून हजारोंच्या संख्येनं कोळी भाविक सहभागी होणार आहेत. या भाविकांना सुविधा उपलब्ध होण्यासाठी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई विधान भवनात संबंधित अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत आणि बहुजन समाजाचं लोकदेव असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या वर्षाकाठी आठ यात्रा भरतात. वर्षाकाठी सुमारे पन्नास लाखांहून अधिक भाविक येथे देवदर्शन आणि कुलधर्म कुलाचारानुसार विधी करण्यासाठी येत असतात. माघ पौर्णिमेला कोकणातून हजारो भाविक आपल्या परिवारासह देवाच्या पालख्या घेऊन येथे देवकार्यासाठी येत असतात. तर नाशिक, संगमनेर, बारामती, सुपे येथून हजारो भाविक आपल्या मानाच्या शिखरकाठी घेऊन जेजुरी गडावर येतात. या शिखरकाठ्या मुख्य मंदिराला टेकून देवभेटीचा सोहळा संपन्न होत असतो. कोकण विभागातून कुलाबा, वर्सोवा, रेवदंडा आदी भागातून येथे येऊन हजारो कोकणी कोळी भाविक ऐतिहासिक चिंचेच्या बागेत राहुट्या टाकून आठ दिवस राहून देवकार्य करत असतात. यावेळी पारंपरिक कोळी नृत्य करून जल्लोष करत असतात. शनिवारी दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी जेजुरीत माघ पौर्णिमा यात्रा सुरू होत असून या यात्रेसाठी कोकणातून मोठ्या संख्येनं कोळी भाविक येऊ लागलेत. कोकण कुलाबा येथील कोळी भाविकांना जेजुरी यात्रेत सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई विधान भवनात संबंधित अधिकाऱ्यांची नुकतीच बैठक संपन्न झाली. या बैठकीस दौंड विभागाचे प्रांत अधिकारी मिराज मुल्ला, प्रभारी तहसीलदार दत्तात्रय गवारी, जेजुरी पालिकेचे प्रभारी तहसीलदार डॉक्टर कैलास चव्हाण, जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे आणि इतर अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये कोळी बांधवांनी ऐतिहासिक चिंचेच्या बागेत स्वच्छता करावी, पिण्यासाठी पाणी उपलब्ध व्हावे, तसेच दरवर्षी कोळी भाविक देवकार्यासाठी येत असून या भाविकांसाठी कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली आहे. या भाविकांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना यावेळी राहुल नार्वेकर यांनी केल्या आहेत. दरवर्षी माघ पौर्णिमा आणि सोमवती यात्रेसाठी कोकणातून हजारो कोळी बांधव देवदर्शन आणि देवकार्य करण्यासाठी येत असतात. या कोळी बांधवांना जेजुरी येथील ऐतिहासिक चिंचेच्या बागेत जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे कुलाबा कोळी जमात ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं असल्याचं ट्रस्टचे अध्यक्ष दिलीप कोळी यांनी सांगितलंय.
कोळी बांधव कुलाबा कोळ्यातून आलो आहोत. आज आम्ही इथे राहत आहोत ती जागा अहिल्याबाई होळकर ट्रस्टची जागा आहे. आम्ही दरवर्षी माघ पौर्णिमेला इथे येत असतो. पिढ्यानपिढ्या जी पद्धत आहे आमची कोळीवाड्याची, जेजुरी जाऊन आपल्या देवांना भेट द्यायची, त्या भेटीसाठी आम्ही येत असतो. पंधरा दिवसापूर्वी विधानसभेचे अध्यक्ष माननीय राहुलजी नार्वेकर साहेबांकडे आम्ही मागणी केली होती की ही जागा जिथे आमची भावी लोक, भावी मल्हारी भक्त येऊन कोळी कुलाब्याचे कोळी लोक येतात, त्या लोकांना ही जागा कायमस्वरूपी आमच्या नावे करून द्यावे, जेणेकरून येणारे भक्तगण, कोळी लोक येतात येतात त्यांना जागेचा फायदा झाला पाहिजे, अशी मागणी आम्ही विधानसभेत केली आहे. त्यावेळेस जेजुरी नगरातले कलेक्टर साहेब त्यावेळेस हजर होते. त्यांनी ती आमची मागणी ऐकून घेतली आहे आणि लवकर लवकर ही जागा आमच्या नावे करून द्यावी अशी मी जेजुरी नगर नगरपालिका यांच्याकडे मागणी करत आहोत. त्यांनी ही जागा आमच्या नावे करून द्यावी हीच आमची विनंती आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.